पण पनीरचा पाव किलोचा तुकडा टाकले का त्याच्यात? आम्ही मस्त चिकन आणि तू नुसतं दुधाचं पनीर खाते. काय बोलायचं, चिकन भरी का दुधाचं पनीर भरी सांग आता. आमच्या घरामध्ये दोन रंगाची दोन पोरं आहेत, दोन. आवरा मालकऱ्यांच्या वार्ता झाले. तू लग्नात कसं जेवते मग बरोबर?
अरे पकड चल, नाटक नको करू जास्त.
हा, लग्नामध्ये कसं जेवतो रे बरोबर तू?
कोण जेवला लग्न सांग मला तू.
मग काय
लाईट गेली वा, व्हेरी नाईस.
पासून नाही खाऊन दिला, लाईट गेली घास मरल्या बरोबर.
क्या खाते मनापासून नको खाऊ तर मनापासून.
बघ मग. नमस्कार, मी कविता तुमच्या सगळ्यांचे कविता पाटील ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. तर आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना चांगला जाऊ देत, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत अशी गणपती बाप्पाजवळ प्रार्थना करते. तर मंडळी, आज आहे सोमवार आणि आजसुद्धा आपला ब्लॉग हा एकदम मस्त होणार आहे. तर ब्लॉगमध्ये सगळ्यांनी कंटिन्यू राहा. आणि संकष्टीच्या ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिलेलं की मी इडलीचं पीठ घेऊन आलेली होती, तर ते रविवारी करायच्या होत्या मला इडल्या, म्हणजेच काल. मुले मुलं काल लेट उठलेली, तर मग काल मी इडल्या काही बनवल्या नाही. तर बरं आज बनवते ना तर पीठ खराब होऊन जाईल. तर आज नाश्त्याला इडल्या बनवणार आहे आणि जाऊन शेण आणायचं आहे, शेण आणि लाल माती. त्याचं मी काय करणार आहे ते तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये पाहायला भेटेल. तर ब्लॉगमध्ये सगळ्यांनी कंटिन्यू राहा. आणि आता यांना सगळ्यांना मी उठवते, कारण की मग लेट उठतात आणि मग कामावरती जाण्याची घाई करतात, मग नाश्ता पण नाही करत, मग असेच निघतात चाय पिऊन. तर आता सगळ्यांना उठवते, त्याच्यानंतर आजच्या दिवसभरामध्ये काही काही होईल ते सगळं तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर त्यांनी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नुसतं सबस्क्राईब करू नका, तर घंटीचं बटन दाबा. घंटीचं बटन दाबलं तर मी जेव्हा व्हिडिओ टाकेन तेव्हा तुमच्या मोबाईलवरती मेसेज येणार माझ्या व्हिडिओचा, तर तुम्ही ते पाहू शकाल. सो चलो आता.
हा बघा चिन्मय शेट झोपलाय. इकडे आपला लक्की शेट पण झोपलाय. बाबू लकू हाय कर बाबू गाईजला, लकू गाईजला हाय तर कर, लकू गाईजला हाय कर. नाही कळत, झोप आली तुला.
तर आता घेतलं ते इडल्या बनवायला. आणि ते आता फुटाणे आणि कच्चे शेंगदाणे भाजायला घेतले चटणीसाठी. तर आपली इथे चटणी मस्त झालेली आहे आणि इथे आपल्या इडल्या नुसते वाफा निघतात इडलीतून. हे बघा इडल्या झालेल्या आहेत. तर या मंडळी तुम्ही पण मस्त इडलीचा नाश्ता करायला. तर मी आता मस्त पोटभर नाश्ता करून घेते, त्याच्यानंतर मग कामांना लगेच सुरुवात करते. आणि चिन्मयला केव्हाची उठवते, चिन्मय काही उठत नाही, तो बोला नंतर उठेल. तर बघू कधी उठायचं तेव्हा उठेल. आता दोन तीन वेळा उठवलं नाही लक्ष देत, जाऊ द्या. चला आता पटपट इडली खाऊन घेते आणि लगेच घरातली कामं आवरते.
घरातले दोन लाडकी पोरं बाहेर फिरायला निघतात सकाळी सकाळी शी शू करायला ना. बाबू सोनू इकडे ये. <laughs> नको बाबू नको नको, सोनूच्या जवळ नाही जायचं, सोनू मारतो ना तुला, मग मारतो ना बाबूला माझ्या, जायचं नाही बाबू त्याच्याकडे.
भेटली का? एकच भेटला का? किस्सा भरल्या किस्सा. बाबा बाबा बाबा, ए किस्सा में क्या है मेरे को दिखाओ पहला. मैं कुछ नहीं जानती, मेरे को दिखाओ क्या है, क्या है दिखाओ पहला मेरे को, दिखाओ दिखाओ.
दिले तर का चल पण.
बघू तर खरं काय आहे.
काहीच नाही.
का पैशांचं बंडल बंडल ठेवलंय काय? दाखवीत नाही मम्मीला दावरा. हम्म कसा गाणी बोलला तू? जावई माझा रुसला. बोल ना, त्याच्या पुढचं काय बोल ना. जावई माझा रुसला तर तोंडाचा टाला काय? कुठल्या कुठं गाणी बोलते चिन्मय तू? एक दिवस बोलून तरी दाखव माझ्या फॅमिली मेंबरला कसा बोलतो गाणी तो. हे बाई यांचे ए उलटा पडला का तो खेकडा? सीधा कर त्याला, सीधा कर, पाय नको मारेल तो. बाबा बाबा कसं पळतोय बघा. ए मुठ्या मुठ्या आल्या आपल्या घरात, मुठ्या मुठ्या गयो कसं वाटते म्हणा. आता मस्त बिरड्याची भाजी करणार आहे. बिरड्यामध्ये शेवग्याच्या शेंगा घालणार आहे आणि बटाटा. तर रात्रीचा चिकन होता, हिरवं चिकन, तेच आता मोनिशला दिले. आमच्या मोनिशला सोमवार पण नसते ना शनिवार पण नसते ना म्हणून जेव नाही याला हात नको लावा, तो जेवायला यायचा आहे अजून. तुला देऊ का याच्यामध्ये? तो खाणार नाही मुलगी. टोमॅटो घे त्याला, टोमॅटो नाही पट खा. आता मोनिशला दिलाय जेवायला आणि चिन्मयच्यासाठी बिरड्याचं आंबट बनवलं आहे आणि भात, पापड, लोणचं आणि सलाड थोडासा. तर आता मी मस्त आवरते माझं आणि मग आम्ही गणपती बाप्पाच्या दर्शनाला चाललो आहे दोघे पण, नंदेच्या घरी आमच्या. तर चिन्मयचीच वाट बघते, मग त्याला कसं जेवण वाढायला लागेल म्हणून आल्यावर. तर चला तर चला आता चाललो एकवीस दिवसाच्या गणपतीच्या दर्शनाला. हे आणि मी हे पुढेच गेले आहेत, त्यांना थोडंसं काम होतं काल्हेरला ना, तर मग हे पुढेच गेल्यात. तर मग आता मी चालले मस्त. आणि दुपारच्या आता दोन वाजल्यात, आवरता आवरता मला इतका वेळ झाला. <laughs> चला गाडी आपली सर्व्हिसिंग करून आली तर गाडी बघा कशी चमकते एकदम नुसती मस्त. <laughs> चला
Two thousand years later.
तर मंडळी माझ्या एकदम चेहऱ्यावरतीच सूर्यदेवताचं उजेड पडतंय, त्याच्यामुळे माझे डोळे असे आपोआप मिटत आहेत. आता शेण आणलंय ना, त्याच्याने मस्त भिंत वगैरे सारून घेते, चूल वगैरे सारवून घेते, कारण की मग चूल आता हा पेटवायला चालू करायचं आहे, चुलीवरचं जेवण बनवायला सुरू करायचं आहे त्याच्यामुळे. आणि पावसामध्ये ती चूल एकदम भिजून वगैरे ना अशी खराब दिसते त्याच्यामुळे. तर बरं छान अशी सारवून वगैरे घेते भिंत आणि चूल. तर हे हे शेण <laughs> चिन्मय असतं ना तर चिन्मयने आता मला चिडवलं असतं, तरी पण व्हिडिओ बघितल्यावर ते चिड चिडवेल असतं. ए बाबा, पाणी जास्त झालं, <laughs> पाणी खूप जास्त झालं शेणामध्ये. चला आता असं जसं होणार तसं होणार. आता काय इतका एक्सपिरियन्स नाही राहिला या गोष्टीचा. लग्नाच्या आधी पण असं काही जास्त शे शेणाने काही सारवलेलं वगैरे नाहीये, कधीतरी आवड म्हणून एक. चला आता हे बापा बाबा, हे बघा असं करायचंय आपल्याला, मस्त सारवून भिंत एकदम छान करायची आहे. मंडळी मी मस्त सकाळी सारवून घेतले ते. हे बघा चुलीच्या पाठी तुम्हाला दिसत असेल, चूल वगैरे सारवले, चुलीच्या पाठीची भिंत सारवली पूर्ण काली काली झालेली म्हणून. आणि पावसाने बघा कसा अंधार घातलाय आता. आता संध्याकाळची वेळ आहे पण दुपारपासून एकदम काळोख घालून ठेवलंय. पाऊस जर आला ना तर तेवढी ती केलेली मेहनत सगळी फुकट जाईल, सगळी मेहनत फुकट जाईल पाऊस आला तर. मेरा बापू नाही बाबा. आता का लाव फुप्पा ते नुसतं इकडे मोरवीवरती पडशील, मोरवी आहे तिथे एका बाजूला, खाली बसत गुपचूप. बघते बघ कसं मोरवी वगैरे तवरा बरा समजते नाही का बाबू तुला. सोनूला जरा वेळ बाहेर ठेवले मी, लक्कीला थोडंसं सुट्टा ठेवलाय ना बाबू. संध्याकाळची वेळ झालेली आहे, दिवाबत्ती करून घेते, त्याच्यानंतर मग जेवण जेवण बनवायला घेते. सो चलो आता.
Two thousand years later.
चिन्मय तू तर बारा वाजता येणार होता, अरे लवकर कसा आला तू?
जेवायला लवकर भेटलं तर लवकर आलो.
म्हणजे तू जेवायच्यासाठी बारा वाजेपर्यंत थांबणार होता असा?
मग मग
जेवायच्यासाठी? बाबा बाबा क्या क्या मंगवाय हो बेटा.
काय
आई फिरला आणि कशाला गोंगाट भरले रे हे. चिकन राईस खाऊन मोकळा झाले तरी लढते ना. आमच्या लकीला आज काजल लावलेला, लकीचा काजल पण पुसला.
मनी नाही भाव.
म्हणे नाही भाऊ बोलते देवा मला पाव. आमच्या चिन्मयची जर गाडी ऐकायची असतील ना तर सो लपून कुठेतरी कॅमेरे ठेवायला लागेल, सगळं गाणे ऐकायला भेटेल चिन्मयचं. कंचा जिरा राईस मागवली का?
जिरा भात.
जिरा भात म्हणजे तुझ्या पैशांचं आणले का कंपनीतून आले जेवण?
माझ्या पैशांचं.
काय
मग काय माझ्या पैशांचं काय बास बसले पैसे द्यायला.
अरे मग कंपनीतून तुम्हाला जेवण नाही आलं आज? अकरा वाजेपर्यंत थांबलं तर?
जेवून घे ना शांतीशी.
जेव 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 चल. याच्यात ही कोणती भाजी आहे?
पनीर कोफ्ता आहे तो.
पनीर कोफ्ता. अच्छा, पण पनीरचा पाव किलोचा तुकडा टाकले का त्याच्यात? जेवढा खाशील तेवढाच घे, वाया घालू नको. पाव पाव किलोचा एकच पीस आहे त्याच्यामध्ये पनीरचा.
दोनशे चाळीस रुपयाचा आहे तो.
पनीर कोफ्ता दोनशे चाळीस रुपये प्लेट. हा पाय का फुल आहे ती?
फुल
फुल ना. खा बाबा खा, पोट भरून खा. आम्ही मस्त चिकन आणि तू नुसतं दुधाचं पनीर खाते. काय बोलायला, चिकन भरी का दुधाचं पनीर भरी सांग आता, तूच सांग मला.
दोनशे चाळीस रुपये एवढीच आहे तो.
अरे हो, पण चव कशाला लागते?
तुमच्या दोन कोंबड्याचे.
चव कशाला लागते सांग ना तूच.
चला
त्याला ते तुला चव लागते, आम्हाला नाही चव लागत त्याला. <laughs>
लाईट गेली. वा, व्हेरी नाईस.
लाईट गया, टाटा बाय बाय, खतम. पासून नाही खाऊन दिला, लाईट गेली घास मारल्याबरोबर.
क्या खाते मनापासून नको खाऊ चल, मनाबद्दल गरज नाही.
बघ मग खा बाबा खा, जेव जेव, पोट भरून जेव. थंड पाणी देऊ का नॉर्मल?
थंडा.
तर चिन्मय आज लेट आलाय कामावरून, त्याचा ओव्हर टाईम होता म्हणून. तर चला आता इकडे मोनिशला पण दिलाय जेवायला. तिकडे नॉनव्हेजवाला पोरगा बसलाय, इकडे व्हेजवाला पोरगा बसलाय. आमच्या घरामध्ये दोन रंगाची दोन पोरं आहेत, दोन, एक नॉनव्हेज एक व्हेज, एक नॉनव्हेज एक व्हेज. <laughs> चला बघू, थांबा पनीर कोफ्ता खाऊन बघूयात.
ए तो त्यांचा डुकला तर मार असेल तुला.
नाही जे दुसरा चमचा घेते. आवरा मालकऱ्यांच्या वार्ता झाले, तू लग्नात कसं जेवते मग बरोबर?
अरे पकड, चल, नाटक नको करू जास्त.
हा लग्नामध्ये कसं जेवतो रे बरोबर तू?
कोण जेवला लग्नामध्ये सांग मला तू.
मग काय लग्नामध्ये काय सगळा वे हे असते काय, सगळा मिक्सिंग होते लग्नामध्ये, कार्यामध्ये कोणत्या पण.
कोण जेवला?
इतना नौटंकी करता है हमारा लड़का, जैसे कि गले में माला ही पहना है तुमने. टेस्टी आहे पण. कुठून मागवलं यो तो? काय काय बोलतात त्या हॉटेलचं नाव काय?
उचल. साई कृपा,
साई कृपामधून मागवलं हो ना तू? मागच्या वेळेस कुठून तरी मागवलेलं ना?
साई कृपा, साई कृपा,
आम्ही गेलेलो बघ ना, आमचा स्टाफ गेलेलो तेव्हा.
साई कृपा.
साई कृपाने नाव तुझा. भारी लागतं पनीर कोफ्ता, टेस्टी टेस्टी. चला मंडळी, चिन्मयला आता जेवू द्यात, मी आता फ्रेश होत.
जेवली ना अजून?
नाही ना, कुठे जेवलो मी अजून?
द्राक्ष
तुझी वाट बघत होतो.
माझी वाट केला मी तुला भरवणार आहे तुला.
<laughs> तुझी तुझी वाट बघत होतो म्हणजे बरोबर तू आता बरं पार्सल घेऊन येशील कंपनीतून, बरं तुला जेवण भेटेल, आपण बरं शेअर करून खाऊ ना मस्तच.
मला
तर तुम्हाला सांगते, मी का तुला भरवणार होतो? बघा आमचं चिन्मय कसं बोलते. सांगते माझी वाट बघत होती, मी का तुला जेवण भरवणार होतो का? <laughs> मग खोटे आ तुम्हाला सांगते, मी नाही आणले बोलते जेवण, कंपनीचे आले ना जेवण येऊ जेव जेव आता जेव. तर मंडळी आता रात्रीचे बरोबर सव्वा अकरा झालेले आहेत आणि आत्ता मी जेवायला बसलेली आहे. थोडंसं काम आवरता आवरता आणि चिन्मय पण नव्हता आला ना कामावरून, तर त्याच्यामुळे. आणि हा आता खाऊन पिऊन बोंबालते नुसता. हे घाण बघा कसे करून ठेवले. खा जेवायला दिलं ना सगळ्या याच्यामध्ये सांडतात लगेच. हे जर त्याला बाहेर तरी न्यायचा ना, त्याला किती आला पण असं संडास बिंडास.
हा पण खाऊन पिऊन आले इकडं, ढुलक्या तिथे तरी पण बसले इथं. तर तुझं काय आहे? काय अटकले का? काय अटकले?
तर मंडळी आता जेवण वगैरे सगळ्यांचं झालेलं आहे आणि आता सगळं भांडे वगैरे सगळं आवरलं आहे. चला आता मी करते इथे व्हिडिओचा एंड. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. आपण उद्या भेटू छान छान नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वस्त राहा आणि मस्त राहा. चला मंडळी, बाय बाय.